मी डॉक्टर साक्षी विलास राठोड, महादेवराव शिवणकर आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, गोंदिया येथील विद्यार्थिनी आहे. मला MUHSमध्ये BAMS 2023मधल्या अंतिम BAMS वर्षाचे थर्ड रँक सिक्युअर झालेला आहे आणि मला MUHSमध्ये गोल्ड मेडल सिक्युअर झालेलं आहे. इथे मला विक्रम गायकवाड सर, अध्यक्ष ऑफ YMT आणि YTFचे अध्यक्ष विक्रम गायकवाड सर यांनी आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे सहर्ष धन्यवाद मानते, आभार मानते आणि हा प्रोग्राम खूप चांगला. केतन पाटील सर, YTMचे केतन पाटील सर आणि प्रबोध कुमार सर यांनी मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानते आणि युथ फोरम थ्रू जे स्टुडंट्सला सपोर्ट केले जाते, त्याच्यामुळे खूप साऱ्या स्टुडंट्सला आर्थिक मदत होते, त्याच्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते आणि असेच हे प्रोग्राम चालू राहो ही मी प्रार्थना करते.